रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कालच्या बिटात जर बघितलं तर हळदीच्या बाजारभावात थोडीफार सुधारणा झालेली दिसते. तेरा हजारच्या सा बारा हजार पाचशेपासून ते वरीतवरी सोळा हजार रुपयापर्यंत हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरासरी हळद तेरा हजार ते चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत विकली होती. तर शेतकरी बांधवांनो, काल थोडीफार हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा दिसून आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या अडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी. पेमेंटची पैशाची चौकशी करूनच, बिटाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्र विनंती. तर शेतकरी बांधवांनो, आज पाहूया की कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक दोनमध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट चालू आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये हळद काय भाव विकत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. पाहू शकता ही काळी तेरा हजार रुपये किलो, तुकडी पाहू शकता नऊ हजार तीनशे रुपये, तेरा सहाशे पाच रुपये, तेरा सहाशे साठ, तेरा हजार पाचशे रुपये बंडा, तेरा सहाशे रुपये, शेतकरी बांधवांनो पाहू शकता, दीड कटा आहे, चौदा हजार आठशे रुपये विकलाय, फक्त दीड कटा आहे, घेतलेला माल आहे. चौदा तीनशे पाच. तेरा आठशे पंचावन्न तीस कटे. तेरा सातशे पाच. चौदा चारशे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये हळद बारा हजार रुपयापासून वरीत वरी चौदा हजार आठशे रुपयापर्यंत विकलेली आहे. वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस विक्रीस आणतावेळी कोणत्याही आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्रीस आणावी. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.